नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज भुरकरवाडी फाटी खटाव येथे भव्य दिव्य जुनं आणि पारंपरिक 7-12 मैदान आपल्या भेटीस येतं आहे. मित्रांनो, खूप मानाचं मैदान आहे आणि मैदानाचं नियोजनसुद्धा खूप चांगलं असतं. तसंच मित्रांनो, या मैदानात सर्व टॉपचे नंदी दिसतील. अखंड महाराष्ट्राची लाडकी रुस्तम हिंद केसरी जोडी मोहिल शेठ धुमाल आणि अखंड महाराष्ट्राचा लाडका बकासूर, तसेच मित्रांनो सदाभाऊ मास्तर रेठरे यांचं रन मशीन मैब्या आज आपल्यासोबत पळताना दिसतील. तसेच मित्रांनो, आजच्या मैदानात विठ्ठल नाना नक्की कोणत्या गाडीवर बसणार? बैलगाडी क्षेत्रातील जुने जाणते अनुभवी आणि टॉपचे ड्रायव्हर म्हणून ज्यांची अखंड महाराष्ट्रामध्ये ओळख, तर मित्रांनो उत्सुकता लागलीच असते सर्वांना की नाना आज मैदानात येणार का? तर मित्रांनो, नाना 100% मैदानात येणार आहेत. तसेच मित्रांनो, बुलढाणा एक्सप्रेस बाब्या सुद्धा मित्रांनो मैदानात येणार आहे आणि बाब्याच्याच गाडीवरती आज आपल्याला विठ्ठल नाना 100% दिसतील. मित्रांनो, बाब्याचा पायरा अजून कोण आहे काय माहिती नाही, परंतु मित्रांनो पायरा समजलं तर नक्की अपडेट देईन. तर कसे वाटले व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात. धन्यवाद. पुढील अपडेटसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, आज बकासूर आणि मायब्याचा स्पीडसुद्धा बघायला खूप मजा येईल. बघूया आज कोण ड्रायव्हर आहेत या A1 जोडीवर, या A1 जोडीच्या गाडीवरती. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.